लठ्ठपणाच्या समस्येतून सुटका करण्यासाठी बेरियट्रीक लॅप्रोस्कोपी ही महत्त्वपूर्ण शस्त्रक्रिया सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोफत केली जात आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं.
डॉक्टर वैशंपायन स्मृती महाविद्यालयाच्या APJ Abdul Kalam सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत अधिष्ठाता ठाकूर यांनी याविषयी अधिक माहिती दिली. महाराष्ट्रातच नव्हे तर देशात सोलापूरचं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल हे एकमेव हॉस्पिटल असून या हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दुर्बिणीच्या माध्यमातून बॅरिएट्रिक ही शस्त्रक्रिया केली जाते. आजपर्यंत शेकडो रुग्णांवरती अशा प्रकारची शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली असून या शस्त्रक्रियांचा खासगी रुग्णालयात किंवा पुण्यात लाखो रुपयांचा खर्च असतो, पण ही शस्त्रक्रिया सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पूर्ण मोफत केली जाते, अशी माहिती अधिष्ठाता DR Sanjeev Thakur यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दुर्बिणीतलं ऑपरेशन म्हणजे आजकाल हे गरज आहे. पूर्वी आम्ही जेव्हा शिकवतो तेव्हा ओपन ऑपरेशन करायचो, पेशंट 2 ते 3 आठवडे घरी राहायचा आणि त्याचे कॉम्प्लिकेशन खूप व्हायचे. आणि आपण जर बघितलं असेल तर आपल्याकडे ब्रेड अर्नर म्हणजे ज्याच्यावर हातावर पोट म्हणतो तो एकटा माणूस घरात असतो आणि तो जर 3 आठवडे महिनाभर जर हॉस्पिटल राहिला तर घर कोण चालवणार? दुर्बिणीतल्या ऑपरेशनचा ॲडव्हान्टेज असा आहे की तो दुसऱ्या दिवशी घरी जाऊ शकतो आणि हे बाहेर प्रायव्हेटला अतिशय खर्चिक आहे. आणि मला एक सांगायला कॉन्फिडन्स आहे आणि माझ्या टीमवरचा मला एक दांडगा विश्वास आहे की आम्ही जी शस्त्रक्रिया इथे करत आहोत किंवा ज्या प्रकारची ट्रीटमेंट देत आहोत हे सोलापूर तर काय पुण्यातसुद्धा देत येत नाही. आपण चेक करू शकता. पण साधारणतः उदाहरणार्थ की मूळव्याध आहे, मूळव्याधला स्टेपलर सर्जरी आज सोलापूरला मोफत होते. हे आपल्या माध्यमातून लोकांना कळावं. बाहेर ते ओपन होतं, त्याला पैसे लागतात. आज स्टेपलर लेझर मोफत पुण्यातसुद्धा होत नाही. बेरियाट्रिक सर्जरी अख्ख्या भारतात मी सांगतो ही मोफत होते. कुठलाही शासकीय रुग्णालयात ही मोफत होते. कुठेतरी योजना लागते. आमची योजना असो नसो पेशंटला मोफत देण्याचा कर असो, कसा करायचा आम्ही सगळी टीम बसतो.
दरम्यान या माध्यमातून शस्त्रक्रिया करण्यात आलेले रुग्ण लक्ष्मीनारायण गोस्की, मल्लिकार्जुन शिंदे, राहुल क्षीरसागर, नारायणगाव येथील सोमनाथ चौधरी, हनुमंत घोलप, मल्लिकार्जुन शिंदे आदींनीही त्यांचे अनुभव विशद केले.
आता माझं 130 किलोचं वजन 90 किलोपर्यंत आलेलं आहे. मी जवळजवळ 40 किलो कमी केलेलं आहे. त्याच्या अगोदर मला बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं. आता मी संजीव ठाकूर सरांच्या कृपेमुळे, अमेय सरांच्या कृपेमुळे आणि सचिनच्या सर्व स्टाफमुळे मी आज तुमच्यासमोर उभा आहे, बोलू शकलो. आणि या सर्व लोकांचं आणि महाराष्ट्र शासनाचं कुठल्या शब्दाने मी आभार मानावं, शब्दसुद्धा अपुरे पडतील. हे दोन लोक आहेत ना, संजू सर.
देव म्हणत अक्षरशः देव म्हणतात परमेश्वर त्या दोघांना उदंड आयुष्य द्यावं आणि या गरिबांची सेवा करू द्यायची.
पिशवीचा आणि एक हर्नियाचा त्रास व्हायला लागला. आम्ही डॉक्टरांकडे दुसऱ्या गेलो, पण आमची परिस्थिती नव्हती. मग त्यांना म्हणलं मी, चला आपण सिव्हिलला जाऊ. पण ते सिव्हिलला यायला तयार नव्हते. मी जबरदस्ती त्यांना सिव्हिलला आणलं, चला आपल्याला सिव्हिललाच करायचं आहे. आणि सिव्हिलला आणलं आणि तरी पण त्यांनी 2 वेळा बीपी वाढवून घेतला. तरी सरांनी इलाज केला आणि ती बीपी कमी झाल्यानंतर सराच्या हस्ते ऑपरेशन झालं. एवढं छान ऑपरेशन झालं की त्याची मी कधीच किंमत विसरू शकत नाही. मला एकही रुपया लागला नाही इथं. एवढं कार्य आमच्या सरांनी खूप केलं आमच्या.
ऑपरेशन व्हायच्या अगोदर चालायला धाप लागायची. एक जिना चढायचा जरी म्हणलं तर त्याला आधार घ्यावा लागायचा. आता ऑपरेशन तर आता होऊन 8च दिवस झाले. आता बाहेर तर पडल्यावर आता 160 किलो आहे.
दरम्यान जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून CT scan machine देण्यात येणार आहे. याबाबत देखील निविदा काढण्यात आली असून 3 आठवड्याची मुदत यासाठी देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. विदेशातून ही मशीन मागवावी लागते, यासाठी काही विलंब लागू शकतो. साधारणतः 3 महिन्यात सोलापुरात CT scan machine उपलब्ध होईल असे देखील अधिष्ठाता DR Sanjeev Thakur यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस उपाधिष्ठाता डॉक्टर मंगेश शेलुकर, डॉक्टर नरेश झणझोड, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर विद्या तिरणकर, सर्जरी विभाग प्रमुख डॉक्टर औदुंबर मस्के, बेरियाट्रिक सर्जरी प्रमुख doctor Amey Thakur, doctor Adke, doctor Dhadke, स्त्रीरोगतज्ञ doctor संपत्ती तोडकर आदींची उपस्थिती होती.